है दिल लाया है बहार, अपनों का प्यार क्या कहना.
मिले हम, छलक उठा खुशी का खुमार, क्या कहना. खिले खिले चेहरों से आज घर है मेरा गुले गुलजार.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटवरी ठेवोनिया तुळशी हार गळा कासे पीतांबर आवडे निरंतर हेची ध्यान, हेची ध्यान, सुंदर ते ध्यान.
चिठ्ठी काढायची.
जे येईल ते काढायचं. काय किती नंबर आले बघू दे.
त्याच्यात नाही बसत.
हा, मामीचे ते आले, उखाणा घ्यायचंय, उखाणा ते.
नाव घ्यायला सांगितलं वाचीने आणि सुधीररावांचं नाव घेते वंदूच्या हळदी कुंकूच्या दिवशी.
जे येईल ते करायचं मामा.
काय करत नाही, भाजी बनवायला लावशील.
काय?
ऍक्टिंग.
आय्या. मामीला कर, मामीला लावा.
मामी नाही.
अच्छा, इथून येते. हा, थांब. हा, थांब थांब. कर कर कर. अजून काय? देवाला बरं बरं.
आला तर घरी.
नाही आलं तर दुसरं करा.
नाही आलं तर गाणं म्हणा. नाही आलं तर गाणं म्हणा.
स्वतः.
हा, काय?
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, वीणा नाही नाही कळला, वीणा नाही नाही कळला अंत पारण्याचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. हा नाम्याची खीर चाखतो, गो चोखोबाची गुरे राखतो. हा नाम्याची खीर चाखतो, चोखोबाची गुरे राखतो. पुरंदरेचा हा परमात्मा, समाधीचा वामी कानडा राजा पंढरीचा.
बस बस बस, तुमचे झालं तुमचं.
चिठ्ठ्या येतील.
तिला सांगितलं का व्हिडिओ?
तिळगुळ घ्या, गोड बोला, माझा ती सांडू नका, माझ्याशी भांडू नका.
भांडून घेतो आजच.
द्यायच्या आधी भांडायचं ना, तिळगुळ द्यायच्या आधी.
जे येईल ते करायचं.
ऍक्टिंग. मी शब्द दिला होता, मी पुन्हा येईल, पुन्हा येईल. मी आलो, विजय सत्याचाच झाला.
हो, विजय
झाली.
झालं. देवेंद्र फडणवीस.
मऊ ऍक्टिंग करते. स्वराजची ऍक्टिंग करते.
तिळगुळ घ्या, गोड बोला, माझ्या ती सांडू नका, माझ्याशी भांडू नका. नाही नाही नाही, पोरींचं वेगळं आहे, पोरींना पण करायचं. यांनीच केलं चिठ्ठी, काय केलं ते गाणंच केलं का? नाही, राहू दे, पुढच्या बदललं तरी.
चल ये तू पुढे. नाच रे मग नको. माधवा तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या सारखा तूच देवा, तुला कुणाचा नाही हेवा. वेळ संकटातुनी तारीशी मानवा, केशवा माधवा तुझ्या नामात रे गोडवा.
तिळगुळ घ्या, गोड बोला, माझा ते
हॅलो.
सगळ्या भावजा आहे.
अरे तर बाबा काय काही नाही आलं ऑरेंज.
म्हणा म्हणा, दुसरा दुसरा म्हणू दे, दुसरा घेईल ना, दुसरा घे, दुसरा घे.
राधिकेला श्रीकृष्ण म्हणतो हात, श्रेयस रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
वा वा वा.
ऍक्टिंग झाली ना.
हा, मग सकाळी तिथं 6-7 वाजता मटेरियल पोहोचल.
तिळगुळ घ्या, गोड बोला, माझा तीळ नका, माझ्याशी भांडू नका.
मला लगेच सांगा immediate. हा, लगेच सांगा, लगेच सांगा.
अरे हे राहिलं सगळ्यांना लावायचं.
मी लावलं होतं बरं का.
तुला सांगायचं.
मी लावलं होतं.
हा, मामाने लावलं होतं, ऍक्टिंग केली ती मामाने.
म्हणजे तू विसरली.
तिचा चेहरा सगळं काय आलं?
हा, पटकन म्हण पटकन.
म्हणा म्हणा, ऐका.
जा आराध्या.
छू कर मेरे मन को किया तूने क्या इशारा, बदला है ये मौसम, बदला जग सारा. छू कर मेरे मन को किया तूने क्या इशारा. मोह मोह के धागे तेरी उंगलियों से जा उलझे, कोई तो हटो ना लागे, इस तरह दिल जाए उलझे, हे मोह मोह एक तारा. बस एवढंच येते मला.
चला नेक्स्ट.
2 मिनिटं.
बरं वाटलं आली हा?
ते हळदी कुंकू वरती
तिळगुळ घ्या, गोड बोला, माझा तीळ सांडू काय? माझा तीळ सांडू नका, माझा तीळ सांडू नका.
मी काही जरी लिहिलं तरी मी एकच म्हणणार आहे गाणं.
जे नाही गाणं, गाणं नाही म्हणायचं, जे येईल ते करायचं, जे पण असेल. हा. अरे
स्वतः.
गोकुळी सावळी सावळी सांजये गोकुळी सावळी सावळी सावळ्याची जणू सावली, सांजये गोकुळी सावळी सावळी. धूळ उडवीत गाई निघाल्या, धूळ उडवीत गाई निघाल्या, श्याम रंगात वाटा बुडाल्या, श्याम रंगात वाटा बुडाल्या, परतती त्या सवे पाखरांचे थवे, परतती त्या सवे पाखरांचे थवे, पैल घंटा घुमे राऊळी, सांज ये
गोकुळी सावळी सावळी सांज ये गोकुळी सावळी सावळी.
आता उखाणा नाही येणार.
दोन मी नाही येत, मगाशी घेतले आता उखाणा.
दोन चिठ्ठ्या उचलल्या बाबू.
हा, डबल आले. मामी दोन करतात. थांब, राहू दे तिला जी काढायची ती काढू दे. खाली फोन आहे बघ, फोन घे, ते फोन घे. अरे
डान्स डान्स.
फोन धर रे, तिच्या
डान्स आला डान्स. मामीला डान्स आला.
परत दुसरी काढ चल.
उलट सोपं आहे ना डान्स.
तेव्हा तो म्हणतो सोपं आहे.
मामा करील ते मामी मामी करेल मामाचं.
मग काय, डान्स करायचा आहे.
तुझ्यात पण आवाज.
अगं आता बाळा इकडे काम नाही सांगितलं.
ए,
आहे की आहे मोबाईल नको बघू.
ए, थांबा, माझ्याकडे काही नाही, थांबा.
तू पण करायचं.
हो हो.
घ्या गोड बोला, माझा तीळ सांडू नका, माझ्याशी
भांडू नका.
डान्स झाला पाहिजे डान्स. मग साखरेच्या आजोबा डान्स करतील.
मागे सरका त्या दिवशी.
डान्स डान्स. हा स्टार्ट हा.
जय हरी.
राधे राधे.
राधा कृष्ण राधा.
लेकीने केला भावजायांसाठी हळदी कुंकाचं थाट. विलासरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
चला.
त्यांचा एक विशेष आहे, त्यांचे ते हाऊस सगळे करून घेतात हे महत्वाचं. त्यांचं तेवढं एक विशेष आहे, कंटाळा करत नाही.
तिळगुळ घ्या, गोड सांडू नका, आमच्याशी भांडू नका, तुमचे तीळ तुम्हाला घ्या.
काय ऍक्टिंग केली ऍक्टिंग.
हा, चिट्टी.
चिट्टी.
हे डान्सच आहे.
नको मला.
डान्स डान्स उखाणा डान्स उखाणा.
डान्स.
ते उद्या लॅबोरेटरीचं उद्घाटन आहे ना. काय? श्रद्धा. ते शुभमच्या लॅबचं उद्घाटन आहे ना उद्या.
ए, टाळ्या वाजवा. शिवानी.
हा, घेतोय, चल.
घ्या, गोड बोला, माझा तीळ सांडू नका, माझ्याशी भांडू नका.
तीळ कुठे आहे? तीळ थोडी आहे. ते वडी आहे ती, वडी आहे ती, सांडणार नाही.
सांडणार नाही म्हणूनच त्याची दिली. अरे, काय ओपन करून ठेवल्या? हा, स्वतः.
काय करायचं ते?
आणि नवऱ्याने तिघं मिळून नाचायचं. काय? काय? प्रवास केला बसून, मेट्रोत बसून, श्रद्धा गेली फुगून, तिला आणलं गाडीत बसून.
रुसून.
रुसून होता ते आता फुगून झालं.
फोर व्हीलरमध्ये बसून. त्याचं ते माहेरी होतं, पण ते आता राहिलं आता जाऊ द्या.
कर.
सुरू कर.
केलं की.
तिळगुळ घ्या, गोड बोला, माझा तीळ सांडू नका, माझ्याशी भांडू नका.
आणि आमची परिस्थिती, आम्ही भांडणार नाही, पण रोज डान्स टाकत जावं हीच आमची इच्छा आहे. चला. आता हे मिळालं का?
थांब जरा.
उघडला म्हणून तुम्हाला हा कलर आवडत नाही.
IT आणि सगळीकडे कम्प्युटरला नेहमी असतो माऊस. IT computer कुठे घ्या, नेहमी लागतो कम्प्युटरला माऊस. प्रियाचं नाव घ्यायला मला मोठी लय हौस.
घे बाजूला एक.
घेतलं घ्या.
अरे तो राहिला की श्री.
एक मिनिट, इकडे इकडे आहे ना.
माझा तीळ सांडू नका, माझ्याशी भांडू नका.
Dance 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 dance.
आता बघू दे.
नाही नाही, असं थोडी नियम आहे. आग्रह खातर नाव घेतो, आशीर्वाद द्यावा, सायलीचा सहवास आयुष्यभर लाभावा.
मोबाईल.
देवाची आळंदी लागली समाधी ज्ञानेशाची
इंद्रायणी
काठी, देवाची आळंदी लागली समाधी ज्ञानेशाची हो ज्ञानेशाची.
वा वा.
माझा तीळ सांडू नका, माझ्याशी भांडू नका.
काय म्हणता बाई, वाजावर या. इथं येऊन बसतो त्या माया तुझ्या. काय चाललंय? ऐ, इकडे इकडे बस. ओके.
शिवानी, शिवानी सांभाळ.
मारू नको मला, मला मारू नको.
चप्पल काढू का मला?
मग काका करा की तुम्ही. मिठी मिठी मारा मिठी.
आईचं आहे बघ गं गौरी.
अहो, चला, आपल्याला घरी जायचंय. हा, चला.
तिळगुळ घ्या, गोड बोला, माझा तीळ सांडू नका, माझ्याशी भांडू नका. चल बा, त्याला तर दोन देऊ का?
वडील दिली कस काय सांगणार?
हा, म्हणूनच सांगते.
वडील दिली.
आहे नियम पाळायची. गौरीने तिळगुळ दिले म्हणून अपेक्षा नाही ठेवायची, गोड बोलायची. पुण्यात राहायचं तर नियम पाळायचे, पण बायकोने तिळगुळ दिला म्हणून थोडी गोड बोलायची.
हा.
तिळगुळ घ्या, गोड बोला, माझा तीळ सांडू नका, माझ्याशी भांडू नका.
तीन पुरी म्हणून.
हे अरे,
काकांनी बघा, काहीच नाही हे करता, पटकन काढली.
हा, या इकडं या.
बहनों, मेरे देशवासियों, महंगाई बढ़ाई कि नहीं बढ़ाई? अरे, किसने बढ़ाई? अरे, कांग्रेस.
झालं का भाई?
शरद पवार.
बघा ना एखादा.
आपले राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांनी हे केलं.
सकाळी कर. ठीक आहे, चालेल.
कुठली ऍक्टिंग वाईट दिंडीत?
आणि अजितदादाला मी म्हटलं होतो, तू बीजेपी जाऊ नको, पण त्यांनी माझं ऐकलं.
वा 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 वा.
भारूड भारूड.
जबा जबा.
देत नाही रे.
फोनवर बोलती, भांडणं सांगती.
कुठे कुठे विचारते.
सांगते भांडणं.
हो, गाडीवर असेल तर बोल.
काय आहे, काय आहे? काय आहे की नाही?
असं झालं.
बस, ए बाबू.
काय म्हणते बघ.
बारीक झाले.
एवढी झाली ती.
लहानांपासून मोठं.
मग त्या दिवशी मी अशी भारूड बारीक.
करता का बाबा?
तुझी साडी घे.
वा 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 वा. वरात डान्स, गणपती मिरवणूक.
अरे बाबू.
श्रेयस काका, सेम डान्स तुझ्या मिरवणुकीत केला होता, सेम.
पाण्याखाली करताय.
तिळगुळ घ्या, गोड बोला, माझ्या तीळ सांडू नका, माझ्याशी भांडू नका.
तुम्ही प्रेमाला म्हणजे आम्ही राहू.
गाणे.
सांग सांग बोले ना, पाऊस पडेल का? शाळेभोवती साठून सुट्टी मिळेल का?
बस बस, ओके.
गोड बोला, माझा तीळ सांडू नका, आत्याशी भांडू नका.
कोण कोण राहिले?
तुला कुठली चिठ्ठी आली बघ.
घाबरते कशाला?
उजव्या हातात घे बाबा. दोन किती काय? घे.
गाण्याचे वाटतं.
टक्कल थेंब थेंब वाचवा पाण्याचा, हाच मार्ग आहे सुखी भविष्याचा. म्हणूनच मित्रांनो, पाणी अडवा, पाणी जिरवा. धन्यवाद.
वा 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 वा, व्हेरी गुड.
चुलीवरच्या सुया, गोड बोला, माझा तीळ सांडू नका, आत्याशी भांडू नका.
हा, कर कर, कुठं पण कर, कर चालू.
डोंगराच्या पलीकडे शेकोटी गळे, शेकत बसले तर डोंगर, उंच आभाळात रंगत जुळे, तळ्यात संत धुके विरघळे, झाडात उडतात तुळी तुळी फुले, उसाला लागले तर लांब लांब तुरे, उसा आणि शेंगा, चिंच आणि पोरे, पेरूही पिकून झाले तर पुरे, नदीचा वारा फुलवर तारा, उंडात चौफेर गाईचा चरा.
गोड बोला, माझा तीळ सांडू नका, आत्याशी भांडू नका.
पोळी लाटायची, पोळी लाटायची, पोळी.
पोळी बाई पोळी.
हा, ती बाई नाही आई. काय करायचं?
स्वतः, हा, स्वतः काय करायचं ते कर.
कृष्णाच्या गोकुळात आहेत गाई, गिरीश माझे बाबा आणि प्रिया माझी आई.
वा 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 वा.
उखाणा घेतला बाई.
हा, एवढं बोल.
माझा तीळ सांडू नका, माझ्याशी भांडू नका.
कुठलं गाणं लावायचं बाळा?
उखाणा.
हा.
गाणं म्हण. पटकीने गाणं म्हण.
कुठलं गाणं लावायचं?
आपलं
कुठलं गाणं लावायचं?
त्यांनी चिठ्ठ्या लिहिलं तर त्यांनी बरोबर ओळखलं.
नाही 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 नाही.
उखाणा वंदन केले. श्रेयसनी लिहिलं.
हा, थांब. चला चला, उखाणा घ्या.
आमच्या लग्नाला झाले 22 वर्ष. सासऱ्यांनी लावला बँडवाला.
डीजे लावायचा. नाही, बँड.
वंदनाचं नाव घेतो, झुकेगा नाही साला.
हे चल ना. पुढे सर बेटा, पुढे सर. बाळा, पुढे सर.
हो, तेच मला त्या ड्रायव्हरचा फोन आला होता सरांना, की उद्या सकाळी गाडी येते म्हणून. काय झालं, थोडंसं लेट झाल्यामुळे आता मी काय केला तर एक गाडी म्हणला पाहिजे तर सकाळी लवकर कमी झाली, मग ती क्रॉसिंग झाला.
लाया है बहार, अपनों का प्यार, क्या कहना।
मिले हम, छलक उठा खुशी का खुमार, क्या कहना। खिले खिले चेहरों से आज घर है मेरा गुले गुलजार, क्या कहना।
खिले खिले चेहरों से आज घर है मेरा गुले गुलजार, क्या कहना।